किती वाजले? साडेनऊ वाजले, अजून नाश्त्याचा पत्ता नाही. जे आणलंय चिवडं बिवडं तेच खावं लागणार. अरे त्या लॅपटॉपची काही इज्जत बिज्जत आहे का नाही?
अरे मग
त्याच्यावरती शेंगा बिंगा खाताय, सोड. तिकडचं काय करू, आपलं जेवण नाही आलं. शोध भाऊ त्याला, नाही तर गेले आपले बाराशे रुपये.
या ठिकाणी आपण जेवण अनबॉक्स करत आहे.
हे असं चाबऱ्यागत बोल नको काहीतरी, जरा पद्धतशीर बोल जरा, ब्लॉगर हो.
आईला हे सगळं गायब केलं का? तर फायनली हरिद्वारला पोहोचलो. तर इथं मी कसा पोहोचलो ते तुम्हाला सांगतोच, पण त्याआधी तुम्हाला सगळ्यांना विचारतो कसं काय युट्यूब. मी तुमचा राहुल, तुमचं पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर एकदा बघूया मी इथंपर्यंत कसा पोहोचलो. गुड मॉर्निंग गाईज. तर सकाळचे आठ वाजून एकावन्न मिनटं झालेत.
आठ एकावन्न.
यार ए सीमध्ये असली भारी झोप लागली ना, आणि काल रात्री झोपायला पण दीड वाजला होता, त्यामुळे नऊ वाजले तरी जाग काय आली नाही. आणि उठून करणार तरी काय, आज दिवसभर ट्रेनमध्येच प्रवास करायचा आहे. चला, आदित्य जर उठलाय तिकडे, तर विनयचा तर सकाळी आठ वाजतापासूनच फोन चालू झाला कोणाचा तरी.
चलो गाइस, सो जाते हैं फिर से.
सगळ्यांची झोप मोड गेली भाऊने. आणि हे बघा, रात्री वेब सिरीज बघत बसला होता माझ्या लॅपटॉपवरती, आणि आता डोळे उघडत नाही भाऊंचे. ए उठ, एवढे.
हम्म. हम्म.
चला आता थोडंफार फ्रेश वगैरे होऊया, मग बघूया पुढं काय काय बघायला भेटतं.
परत आणि परत झोप.
अजून माहीत नाही की गाडी पोचली नेमकी कुठपर्यंत. मला तर वाटतं आता गुजरातपर्यंत आली असेल. बघूया कुठले स्टेशन आलंय.
गुजरात क्रॉस होईल आता.
तर येस, ऑनलाईन चेक करतोय, तर याच्यावरती दाखवतोय की मंगल मवडीपर्यंत येऊन पोहोचली गाडी. दाहोद स्टेशनला पोहोचेल आता गाडी. चला थोडंफार फ्रेश वगैरे होतो मस्तपैकी.
Bad boy sound, bad boy sound, and this a bad boy sound. Jump and sound, and me say sound like clown. Bad boy sound, and me say.
अनास स्टेशन नाही, बाका स्टेशन. नाही तर काय, काहीच नाही, कुठंच काही दिसत नाही, काय नाही.
त्या स्टेशनवर स्टेशनवर बोर्ड लावलाय फक्त, बाकी काहीच नाही.
किती वाजले? साडेनऊ वाजले, अजून नाश्त्याचा पत्ता नाही. जे आणलंय चिवडं बिवडं तेच खावं लागणार आहे. अनास स्टेशन आहे. अरे अनास ना, सॉरी बाकास नाही, बाकास.
कोणतं? अनास. अनास कंपनीचं एक नाव आहे, त्याचं नाव होतं अनास.
माहिती होतं ही ट्रेन लय बकवास आहे, म्हणजे ही ज्या ज्या स्टॉपवरती थांबते ना त्या त्या स्टॉपवरती काही खायलाच भेटत नाही आपल्याला. पण ठीक आहे, आता काय आहे, त्या दुसऱ्या ट्रेनचं तिकीट काढलं होतं आम्ही, पण त्याच्यात वेटिंगला होते आमची तिकीट. आणि मी थोड्या दिवसांपूर्वी पण पुन्हा एकदा चेक केलं तर या ट्रेनचे तिकीट अवेलेबल होते, म्हणून या ट्रेनचे तिकीट काढले आणि त्या ट्रेनचे कॅन्सल केले. ठीक आहे, आता बघूया. ऑनलाईन पण चेक केलं, डायरेक्ट रतलाम स्टेशन दाखवतोय, ते पण पावणे बारा वाजता. एवढा वेळ तर काही थांबू शकत नाही, त्यामुळे आता सोबत जे काही बिस्किट वगैरे आणले तेच खावं लागेल. चहा वगैरे तर आहे ट्रेनमध्ये, पण ट्रेनची जी केटरिंग आहे त्याच्यामधलं नाश्त्याला खाण्यात काय अर्थ नाही, कारण मागच्या वेळेस अनुभव घेतला आहे, ट्रेनमधलं खाल्लं आणि मस्त जुलाब लागल्या होत्या दहा दिवस. <laughs> तुम्हाला सांगितलं ना मी व्हिडिओमध्ये मागच्या, पण झाला होता असा त्रास. पाच सीटं तर एकत्र आहेत आणि तीन सीटं वेगळे आहेत. आम्ही पाच जण उठलोय, त्या तिघांना बघूया आता उठले का नाही. हे दुसरे उठवशील बरं का, आपलेच पोरं उठव.
तेच बघतोय कुठे नेमकी आपली. अरे आपली उठून बसली वाटते काय?
अरे काय माहित कुठे कोण आहे बंटी काय
बाय काय रे?
नाही नाही, अरे उठलं का नाही?
उठायचं का नाही आज?
अरे उठलंय सात वाजता, सात वाजता आलो, सगळे झोपले तुम्ही.
बंटी शेठ टोपी बिपी घालू म्हणा.
अरे हे
चहा चहा बी काय चहा बी काय
चहा आता सगळंच घ्यायचं.
ननू शेठ कुठे?
नन शेडा वर.
ननू शेठ हा ठीक
दहा रुपये पडेल गेले असते आणि एक डब्बा जमा करला.
झाला का नाही चहा पाणी? आले का तुमचे?
चालतंय.
हो, झाला चहा पाणी वगैरे.
तुझा ब्लॉगचं नाव काय सांगितलं होतं तू?
Marathi rides.
Marathi तरी घ्या.
rides
तो कॅमेरा नाही चालू ना बघा आम्ही
चालू आहे कॅमेरा.
चालू आहे कॅमेरा.
चालू आहे, चालू आहे.
पैसे थोडे दाखवायचे असतात, पॉईंट लिहून ठेव, पॉईंट पॉईंट लिहून ठेवायचे असतात.
पैसे खेळतात नाही आपण.
पॉईंट झाली पाहिजे असतात.
पैसे खेळत नाही.
युट्यूब चॅनल आहे ना मराठी,
हरिद्वारवरून आहे ना हे करायचं, गाडी करायची डायरेक्ट.
आम्ही करून घेतले ना, केले आम्ही.
केलेली गाडी.
हा मग काय नाही. हो
अच्छा, पहिले पण गेलेले आहेत.
हो, चला असे सबस्क्रायबर वाढवत जायचे आपल्याला.
अरे कालचा व्हिडिओ टाकला असेल ना?
नाही नंतर
बर मी काय म्हणतो,
एडिटिंग बाकी असेल अजून.
आता घरी गेल्यावरतीच दहा दिवस आहे लॅपटॉप, पण आता चालू मध्ये एडिट करायला लय वेळ जातो आणि इथं नेट
टाइम असेल.
आपण आपण
पण नाही भेटत ना व्यवस्थित अपलोड वगैरे.
आता थोडं मोठं सेशन आलं ना की आपण परत एक फोटो सेशन करून घेऊ बाई.
पुढे काढू अजून एक व्हिडिओ.
चालेल
एक फोटो सेशन आमच्या एक आम्ही जातोय आमच्या ग्रुपमध्ये आमच्या करून द्या.
काढला आमचा एक फोटो झाला आमचा मुंबईला व्हिडिओ झाला ना,
नाही फोटो नाही, ते ग्रुपमध्ये आपण व्हिडिओ झाला.
व्हिडिओ पण झालेला आहे, आपण करून घेऊ अजून. आता येत बसतोय.
चालेल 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 चालेल.
मग फोटो काढत होते तेव्हा त्याचा मोबाईल चालू होता.
सगळ्यांनी करा ना सबस्क्राईब. हो सगळ्यांनी करा, सगळ्यांनी करा.
हो बिलकुल नक्की. सगळे सगळे.
चला असे सबस्क्रायबर वाढवायचे आपल्याला. हजार लडाखला जायच्या आधी हाताचं हजार कंप्लीट करायचे. चला उठा, चहा बी काय
चला खाली उतरा.
आणि सेपरेट नका खर्च करू, तिकडे करत येत जावा. ते सांगितलं मी त्यांना. कुठे गेला चहावाला?
अरे भाऊ आवाज दिला बघतो मित्रा.
देईल देईल देईल.
ऑटोचा आवाज देऊन पळाला असं याची पोरांच्या मनावर जाऊ करू. एकदा सकाळ सकाळ आठ वाजता उठवलं आम्हाला चाय चाय करीत.
अलाराम मस्त होता, अलाराम मस्त होता रे. चाय चाय.
सहाला त्यांनी उठवलं. हा, बोल चाय चाय का बुडून का सांग जाणार.
तेव्हा आता आपण कसं मस्त निवांतपैकी बिस्किट वगैरे बुडून. ए बिस्किट दे रे.
बर्बन.
तुमचं काय लय इकडे? आमचं नाही देत बाबा आम्ही.
आता सांग दोनच द्या म्हणून.
कुठे बर्बन? हे बर्बन ह्याच्यात आहे का? ह्याच्यात
सगळ्या प्रकारची योगासन मग इकडनं आज करून घेते वाटतं.
मग आता तुझ्याकडनं काहीतरी काम करून घेतलं पाहिजे ना.
हा वा वा.
प्रत्येकाने एक एक जबाबदारी घ्या.
मी घेतली नाही जबाबदारी आहे पाहिजे.
शेंगा सोलून दे ना मला आधी, काहीतरी जबाबदारी घे.
तुझी जबाबदारी काय झाली?
हा?
पैसे नाही दिले चहाचे, फुकट चहा पिता.
अ- ए अरे त्या लॅपटॉपची काही इज्जत बिज्जत आहे का नाही? त्याच्यावरती शेंगा बिंगा खाताय. सोड ते उचल.
एवढी एवढी अरे सोड.
काय नाही होत ते, शेंगा हलके आहेत त्या.
अरे ते स्क्रीन बिन खराब होईल रे. काय वजन बिजन नको देऊ त्याच्यावर.
स्क्रीन मी टाकू.
दोन घ्यायचे.
आम्ही घेतला आम्हाला ते बघा तुमचं तुम्ही.
वाटतं मला खालून.
तर हे railway I R C T सीच्या ॲपवरून आहे ना ऑनलाईन फूड मी डि ऑनलाईन फूड डिलिव्हरी असते त्यांची, तर त्याच्यावरून आम्ही हे जेवण मागवले. तर हे पूर्ण आमचे ऑर्डर डिटेल्स आहेत आणि एक वाजता ही बरोबर नगाडा स्टेशनवरती पोहोचेल तेव्हा बरोबर आपल्या सीट नंबरवरती, इथं सीट नंबर आहे, त्या सीट नंबरवरती बरोबर ही ऑर्डर आणून देतील. आता हे तर मी ऑनलाईन वगैरे पे केलेलं आहे, ऑर्डर वगैरे टाकलेली आहे. अजून ऑर्डर त्यांनी कन्फर्म केली नाही कारण अजून उघडलं नसेल रेस्टॉरंट. तर अकरा पंचवीसला ऑर्डर अकरा पंचवीसला ऑर्डर कन्फर्म होईल, त्यानंतर आपल्याला ऑर्डर भेटेल. तर हे I R C T सीचं ॲप आहे, I R C T C e catering food on track. तर हे ॲप तुम्ही डाउनलोड करायचं. इथं तुमचा P N R number submit केला ना की हे असे तुम्हाला स्टेशन्स दिसतात. त्यानंतर तुम्ही ज्या स्टेशनला पोहोचणार आहे, आता अकरा पंचेचाळीसला आपल्याला खूप लवकर होते, त्यामुळे मी रतलामला न मागता नगाडा जंक्शनवरती ऑर्डर केले फूड. तर हे असे तुम्हाला रेस्टॉरंट्सचे ऑप्शन्स भेटतात, तिथं जाऊन तुम्ही सिलेक्ट करू शकता. इथे खाली तुम्ही ॲड करून पूर्ण प्रोसेस करू शकता. तर हे सगळं हे सगळं केल्यानंतर तुम्हाला फूड डायरेक्ट तुमच्या सीटवरती डिलिव्हर होतं. मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही रेल्वेमध्ये असाल तर रेल्वेत जे लोक येतात ना त्यांचे रेल्वेवाल्यांचे, तर त्यांच्याकडनं जेवण न घेता जेवण तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करा, कारण की हे बेस्ट आहे. कारण मागच्या वेळेस मी रेल्वेतलं जेवण ट्राय केलं होतं तर ते काही एवढं व्यवस्थित नव्हतं, त्यामुळे मग मागच्या वेळेस आम्ही जाताना ऑनलाईनच ऑर्डर केलं होतं. आणि यावेळेस तर मी आता कंटिन्यू टोटल जेव्हा जेव्हा मी रेल्वेत असेल तेव्हा तेव्हा फक्त ऑनलाईन ऑर्डर करणार आहे आणि ऑनलाईनच मागवणार आहे. तर आता जेवण येईल तेव्हा तुम्हाला दाखवतो. रतलाम स्टेशन आलंय.
जंक्शन आहे ते, चांगलं मोठं स्टेशन आहे. चला खाली उतरूया.
ए, हा, खाली जाऊ, खाली जाऊ. काय करायचे?
अरे कुठं झोपले ती? इथंच थांबलो होतो रे. मागच्या वेळेस रतलाम स्टेशनलाच काहीतरी जेवायला घेतलं होतं आणि इथं काहीतरी आम्ही छोले आणि पुरी असं काहीतरी घेतलं होतं यार, चांगलं होतं. पण काय माहीत नाही यार, कारण की मागच्या वेळेस एवढा त्रास झाला होता ना रेल्वेमध्ये जेवण करून आणि स्टेशनवरचं जेवण करून, त्यामुळे यावेळेस अजिबात रिस्क घेतलेली नाही, ऑनलाईन जेवण मागवलेलं.
Bye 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 bye.
येतं काय झालं?
अरे तिकीट काढले ना, पैसे वाया जातील.
पैसे वाया तेवढे. ठीक आहे, तो तिकीट फाडतो मी तर.
नको नको.
तो तिकीट फाडतो.
ए, आता नको करू. ए, तो कचरा करा, उचल ते. उचल उचल. This is bad habit bro. आपलं सारखं रे, आपणच कचरा गेलो कसं व्हायचं?
बीजेपी
चला बाबा येऊ का?
चेक हो गया ना आपका तिकीट तो?
आपल्याला नाही चेक केलं.
ऑलरेडी ते घेऊन गेलं ना तो.
स्टार्टिंगलाच एंट्री केलेली आहे आपली.
नागदा स्टेशन नागदा स्टेशन आलंय, पण यार अजून जेवण नाही आलं.
तिकडचं का?
तिकडचं काय करू, आपलं जेवण नाही आलं. शोध भाऊ त्याला, नाही तर गेले आपले बाराशे रुपये. आहे का? आलं का? आले का?
आलं ना अजून मला वाटत होती तो फोन लावून बघतो कोण तरी.
रेस्टॉरंट.
रेंज आहे रेंज आहे.
त्याला फोन लाव ना, नंबर त्याला फोन लाव.
फोन लाव, फोन लावला होता.
कोणता नंबर आहे?
तोच मागाचा.
आम्ही आलोय म्हणा रेल्वे घेऊन इथं.
पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
हा.
जेवण दिलं तर खूप बरं होईल.
हॅलो मायबाप, कुठं आहात तुम्ही?
ए त्याला विचारता का ते हे आहे का ताट बिट भेटतात का बघायचं सांगितलं ना.
सांगितले त्याला, सांगितले.
सांगितलंय, घेऊन चाललो आम्ही.
अगर नहीं मिला ना
गाडी लवकर आली का आपली?
मे बी.
आठ एकला ना, आठ मिनिटं आधी
गाडी लवकर आली.
आपण त्यांना तर कळतच ना गाडी आली जायचं.
आली.
तो आहे काय?
कोण नाही, तो घेऊन आलो तिथं कोणाला.
आपला नंबर टाकला असेल ना, सीट नंबर येईन इथंच.
चेंज नंबर टाकला ना त्याचा त्याचा
मग इथंच ये ना.
आईला गाडी पण लवकर आली म्हटलं होती, इथं लय वेळ थांबल ती. चल वाट बघू आता काय करणार.
फुलं बिल टाकतंय काय
ए बहारो फूल बरसाओ मेरा. आता आता असं उतरला होता रे.
आला आला. हे भाई सिक्स्टी सिक्स दे दिया किधर ये वाला. ए बंटे.
दिलंय दिलंय की.
आलंय का भाऊ पार्सल? अरे त्यांनी डिस्पोजेबल प्लेट नाही दिले.
आहे ना ह्याच्यात लगा.
प्लेट कुठे?
कुठे प्लेट कुठे आहे त्याच्यात?
अरे प्लेट बघितलं मी आता.
डब्बेच आहेत नुसते.
हे बघा आलंय आमचं जेवण ऑनलाईन. चला आता जेवण करूया. तर येस, इथे आम्ही दोन पनीरच्या भाज्या मागवल्यात. त्यानंतर यामध्ये राईस आहे, दाल खिचडी आणि खाली मस्तपैकी रोट्या मागवल्यात आणि इथं सॅलड सुद्धा भेटले त्यांच्याकडून. अच्छा ठीक आहे, चमचे पण दिले रे त्यांनी.
तेच म्हणतोय मी तुला.
चला करा सुरुवात.
हे काय आलंय वर शेव काय किसून टाकलं यांनी?
थोडे वेळ धरतो, थोडे वेळ धरतो.
वितळा ना पण ते बटर तर वाटत नाही.
पनीर आहे.
ते किसलेलं.
हम्म.
हे भाऊ
अरे नको ते. आता हिला.
अरे लोन.
जेवण चांगलं आहे का पण?
हा मग.
हे हलव त्याच्यात ते लोणचं मिक्स करून टाक त्याच्यात. हा असं हे इकडलं बी हलव हे.
प्लेट नसलं की असं होतं, प्लेट नसलं की असं होतं.
हा मग काय लोणचं मिळून आपलं त्यातच खायचं.
मग अशी येताना नाही का भाकरवडी एकत्र. अरे वा, आजचा दिवस दुसरा आहे आणि तब्बल सोळा ते सतरा तास झाले आम्ही ट्रेनने प्रवास करतोय. आणि आता साफसफाई सुरू आहे ट्रेनमध्ये. म्हणजे मागच्या वेळेस मी आलो होतो स्लीपरच्या स्लीपर कोचने, तर तेव्हा मला ह्या गोष्टी बघायला नाही भेटल्या, पण यावेळेस डेव्हलपमेंट खूप चांगल्या प्रकारे झालेली आहे यार. साडेपाच वाजलेत आणि कोटा स्टेशनला येऊन पोहोचलोय. तर आता इथं चहा वगैरे पिऊया, कारण की भरपूर वेळ झाला ट्रेनमध्ये बसून बोर झालो यार आणि सगळे झोपलेत, त्यामुळे भरपूर बोर होतंय. चला चहा वगैरे पिऊया. Marathi Rides, thank you. बघत जा व्हिडिओ, येशील तू पण व्हिडिओमध्ये. चल आला आला आला, सुट्टा सुट्टा राहिला. तीन घेतलं का?
प्रामाणिक आहेस रे दादा.
काय झालं?
नाही खायचं बाबा कुणाचं.
नाही होत तेवढा फ्रेश. आता भेळ खायची. मुरमुरे कसे आहेत? कडक आहे का?
नाही नाही, लय भारी एकदम.
हा, इथं कडक आहे तर अजून सादळले नाही मुरमुरे.
हा मग
नाही साधा गावची वेळ खतरनाक आहे.
काय टाकायचं आज त्याच्यात म्हटलं?
ते चिवडा टाकायचा ना तो नगरचा मावा.
नगरचा मावा.
ननूची भेळ.
नाही, वि- विमल टाक त्याच्यात केसरी युक्त.
मिक्स कर ना.
अरे मिक्सच करत होतो असं, ते असं मिक्स करणार होतो आता.
विमल टाक ना.
हाताने कर, असं असं कर ना आता असं.
तसं मिक्स नाही होत.
अरे फाटल ते, फाटल.
शिकला मावा कधी मिसळला का ना आता?
मिक्स नाही होत तसं.
ए, ए, ए,
अरे धर ना ते. तू काय येडा आहे का रे?
पंधरा को
क्या है? पंद्रह रुपए को ही आता है वो.
अरे पंद्रह का तो हमको
रेल का उस पे.
नहीं नहीं.
कैसा है अभी?
पंद्रह का तो हमको खुद मिलता.
दो चार ज्यादा देना.
ऐसा कुछ नहीं.
पंद्रह का हमको खुद मिलता वहाँ से.
जाऊ दे, देऊन टाक रिटर्न.
दे और दो बॉटल दे चल. हाँ दे साठ रुपए चल.
अब ठीक है, आणि तेरा मन नहीं
तू आते जा और बोलते जा कि पानी चाहिए क्या?
कुछ नहीं कर तू.
मैं तेरे को बीस में और चार बोतल बेच के दूँ क्या?
ले पानी.
लेकिन मेरे को पंद्रह में ही चाहिए.
गार नाही अरे.
नाही मग चार नाही वाढत रे.
हसला तर नाही का पंधरा रुपये म्हटल्यावरती?
मग ही पंधरा घेतली.
पावणे नऊ झालेत आणि इथं जेवण पण आलंय आपलं. तर गप्पा मारत बसलो होतो.
अरे चला जेवण.
तर आता जेवण करून कारण की आलंय ते साडेसात वाजता जेवण आलंय, कारण की ऑनलाईन चेक करत होतं तर दोन स्टेशनच दाखवत होते, त्यामुळे मग पटकन जेवण मागवून घेतलं.
लय गार पडेल नाही
ज्या स्टेशनवरती जास्त अवेलेबिलिटी होती रेस्टॉरंटची तिथूनच जेवण मागवलं. आता आलंय जेवण. मागाशी भेळ मागाशी भेळ वगैरे खाल्ली होती, त्यामुळं भूक नव्हती. आता जेवूया, कारण की भरपूर लेट झालं. आता नऊ वाजले. जेवण करू आणि मग झोपून राहू, कारण की अजून बारा तास राहिले. बारा तास झोपून हा टाइम पटपट काढायचा आहे आपल्याला.
डिलीट केलं वाटतं. स्टोरेज वाढवलं, डिलीट केलं. पाहिजे होती का?
तर मित्रांनो, आपलं जेवण आलेलं आहे. या ठिकाणी आपण जेवण अनबॉक्स करत आहे.
हे असं चाबऱ्यागत बोल नको काहीतरी, जरा पद्धतशीर बोल जरा, ब्लॉगर हो.
सगळं गायब केलं.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपलं जेवण आलेलं आहे. खूप वेळ झालाय आणि ते आता गार पडेल, त्यामुळं आपण आता जेवणाकडं
डिलीट.
लक्ष देऊ.
लक्ष देऊ. तर एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
भारत माता की.
आणि जेवायला सुरुवात करतो.
मला जागा द्या ना. तर येस, ट्रेनमध्ये आत्ताच ओळख झाली. तर हे डॉक्टर आहेत आणि हे दोघं जण आपल्याला भेटलेत. तर हे आहेत उज्जैनचे. तर त्यांनी आपल्याला अप्रोच केले की तुम्ही उज्जैनला या, आपण महाकाल वगैरे तिथली सगळे दर्शनाची व्यवस्था करूया आणि तिथल्या भस्मारतीची सुद्धा व्यवस्था करून देऊया. तर येस, अच्छा लगा आपसे मिलके, thank you. जाऊया, त्यांचा नंबर घेतलाय मी आणि आपण नक्की भस्मारती सुद्धा अटेंड करूया उज्जैनला जाऊन.
महाराष्ट्र गेलं, गुजरात गेलं, राजस्थान गेलं आणि आता आलोय मथुरा जंक्शनला. तर पावणे बारा वाजलेत आणि बारा वाजता गा बारा वाजून दहा मिनिटांनी गाडी मथुरा जंक्शनला पोहोचते. तर गाडी अर्धा तास लवकर आली आहे, तर इथं कदाचित जास्त वेळ थांबू शकते गाडी. तर यस, तब्बल चोवीस तास आपल्याला उलटून गेले आणि अजूनसुद्धा ट्रेनमध्येच आहे, कारण की ही ट्रेन खूप साऱ्या स्टेशनवरती थांबते आणि खूप वेळ लागतो. तर यस, अजूनसुद्धा आपल्याला बारा तास या ट्रेनमध्ये प्रवास करायचा आहे.
Them because of pure problem. Ready for them, me say we ready for them. Bad boy sound and me say him run the town.
कर लो, हो गया, कर लो सब लोग. एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करायचे. असेच हळूहळू एक एक सबस्क्रायबर आपल्याला वाढवत राहायचे घरी जाईपर्यंत. आपल्याकडे दहा दिवस आहेत.
Bad boy sound.
The next day.
लागले. Good morning. आजचा दिवस आहे तिसरा आणि आत्ता वाजलेत सकाळचे सात. तर येस, यावेळेस गाडी ही टाईमवरती आहे आणि आत्ता रुरकी स्टेशन येऊन गेले. आता नेक्स्ट स्टेशन आहे हरिद्वार. तर आता आपल्याला हरिद्वारला उतरायचं आहे. थोडं फ्रेश वगैरे होऊन घेऊ. अरे वा, बंटी भाऊ पण आलाय.
Good morning Bunty Babu.
Good morning. चला फ्रेश वगैरे होतो आणि नंतर उतरायचंय.
चार्जिंग लाव रे बाबा.
हरिद्वार स्टेशन.
और क्या ठीक भैया, एक वीडियो बना लो हमारे साथ, आओ.
चलो आओ. हो गया, अच्छे से सफर हो गया आपका तो.
हाँ हाँ, महाराष्ट्र में ही बोलना.
मार मराठी में बोल रहा हूँ. हाँ,
हाँ, मराठी में.
आने दो ना सबको, आने दो. बोलो बाबा केदारनाथ की. तर यस, फायनली पोहोचलोय हरिद्वारला. तर ऑलरेडी हॉटेल बुक केलं होतं, आता हॉटेलवरतीच चाललोय. फ्रेश वगैरे होऊया आणि जाऊया हरकी पौडी बघायला. तर ठीक आहे, पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, जो की असणार आहे हरिद्वार. आपण पूर्ण एक्सप्लोअर करणार आहोत. तर आता मी तुमची रजा घेतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत मस्त राहा, मस्त फिरा.